हे मी हार्ड सेट मारतो. हे जिम मध्ये नसतं असं सेट, हे बेकार आहेत. मी आता डंबेल्स फेकून मारतो, तुम्हाला बघायलाच लागतील. नुसतं तोंड नाही का दात घासून तोंड धावणार राव, नाही तर मला बिना दात घासल्याला चाललाय.
आव्याला सगळं रिक्षावाला भेटतात, टू व्हीलरवाला भेटतात, फक्त बाटलावाला जाईल अजून.
हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉगमध्ये. आणि रात्री फुल जागरण झाला, त्याच्यामुळे उठलो लेट. आता लेट उठलो तर व्हिडिओ पण आपली यूट्यूबला जवळपास लेटच पडली, 9:30 9:45ला पडली जवळपास. आता थोडा वेळ आहेच, तर केस बीस कापायला जायचं आहे ना, तर थोडा वेळ आहे, तर पहिले तर जिम करून घ्यावं, कारण तर माझी सेकंड शिफ्ट असल्यावर माझी अशीच जात असते. त्यासाठी मी सेकंड शिफ्ट लागते म्हणून आपल्याला जिमला जायला जमत नाही गावात, कारण तर लेट उठणं होतो किंवा जास्त कंटाळा येतो. त्याच्यामुळं आपलं साहित्य घरी आणून ठेवलं आहे. बस एवढा साहित्य मी घेऊन आला. कोरोनामध्ये घेतलेला साहित्य आहे, इमर्जन्सी. तो आता मस्तपैकी थोडीशी जिम करू आपण. पहिले जिम थोडी तरी, थोडा तरी एक्सरसाइज पाहिजेच. पण आता मी कॅमेरा कुठं ठेवू, कुठं ठेवू, कुठं ठेवू, मला काही समजच नाही. थोडासा सेट दाखवतो ना तुम्हाला. हे मी हार्ड सेट मारतो, हे जिम मध्ये नसतं असं सेट, हे बेकार आहेत. मी आता डंबेल्स फेकून मारतो, तुम्हाला बघायलाच लागतील. भुटाला लावला, भुटाला कॅमेरा. चला तर अशी आपली हलाम टलाम जिम मी केली, हलाम टलाम नाही केली, सगळीने दाखवली. मी व्यवस्थित जिम केलेली आहे. तुम्ही पण असाच स्वतःच्या जीवनासाठी 20 मिनिटं तरी द्या आणि जिम करा. आणि चुटकीनी चुटकीनी लवकरच नंबर लावलाय. वर्षात उठून आली, मग ते मला TV बघायची आज सुट्टी आहे ना, अंघोळ नाही तिची पण.
आपण जिम केली तुम्ही?
हो.
तर टी शर्ट फिट वाटतो.
बघ ना, भरपूर जिम केली, असा नाही. 20 मिनिटं तरी द्यायला पाहिजेत ना. 20 मिनिटं द्यायला काय आहे? दिलं का 20 मिनिटं तुम्ही?
15 मिनिटं, 15 मिनिटं दिलं.
ऍथलेटिक ना? रनिंग केली का?
रनिंग नाही केली.
मग कसा भरती होशील?
सूर्यनमस्कार दिवस मारलं.
हा,
आता भरती उद्या चालू करतो ना आपण.
उद्या तुझा येईल कधी बाब्या? अरे बाब्या, उद्या येईल कधी? चल, केस कापायचं आधी आम्हाला केस कापाला लवकर झालाय, त्याला सांगितलं फोन करून, याच्यामुळे टाइमपास झाला.
काम करत होते घरी.
नाही तर माझी 20 मिनिटाची जिम 15 मिनिटाचीच असती. <laughs> याच्यामुळे 5 मिनिटं तरी वाढलं. तोंड धुवू का थोडासा?
अरे आपण काय नुसतं टाइमपास लावला तरी पण एवढा वेळ तू मला 9:30 वाजता फोन करतो ना, 10:15 आले तर निघत नाही तू अजून.
तोंडात तोंड धुतो ना. आता तुम्हाला तर माहित होईल, जो ब्लॉग बघेल त्यालाच माहित होईल का मी तोंड धुवून झाला. बाहेर गेला मला माहिती होईल तोंड धुवून आला. परत येऊन आंघोळ कोण करीन? तोंड धुवून जातो. नुसतं तोंड नाही का दात घासून तोंड धावणार राव, नाही तर बोला बिना दात घासल्याला चाललाय.
आणि
बाब्या नको ना तिच्या मागाला काला
एक दिन अशी म्हणजे बघ पाय फेंडा ना मधू मधू बाजूला बोल फक्त बाजू करशील माझ्या माझ्या मस्ती करशील, करशील मस्ती, करशील मस्ती.
पड रे. तिचा कार्यक्रम लावला का ती खुश बस. काय आहे?
एवढी जुनी गाडी, गाडी भारी म्हणजे खतरनाक गाडी आहे.
भारी आहे. हा, मग जरा खर्च पण करीत जा ना, का नुसता चालवता
मग मागे खर्च नाही केला का?
<laughs> बाबो बाबो.
450 रुपये खर्च केला मी. बोलून बोलून नाही दाखवत. ट्रक टाकला, त्या वायरी टाकल्या.
हा.
आपण खर्च करतो मी, तुला फक्त दिसत नाही.
वापरली 4 लाखाची, वापरली 4 लाखाची, 450 रुपये खर्च केला. तर मित्रांनो, आता फायनली आपण तोंड धुवून निघलो आणि इकडे पडलाय ना ह्यो पाणी नाही पडला तोंड धुवलेला, ह्यो पावसाचा पाणी पडलाय.
यो.
समजलं का? असं असतंय त्या युट्यूब असं आहे बाई.
ये कालोबा
जय कालो बाबा, बाबाला लवकर मोठा कर. ह्यो आमचा नॅशनल हायवे, मुंबई नाशिक हायवे. ह्यो आपल्या पुढे गेला, त्याला पुढेच जाऊ दे, जास्त काय करू नको. मस्तपैकी केस कापू आणि पुढचा दिवस लोटू. आपल्याला सेकंड शिफ्टला कामाला पण जायचे. त्याच्या आधी आधी काय काय होत आहे, कसं काय होत आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो आणि ब्लॉगचा एंड करतो असा तुम्हाला बोलतो. म्हणून आता नाही करीत, लगेच जाऊ नका, थांबून राहा. बोलता बोलता जिंदल कंपनी वाशिमच्या पालीचा कोपरा टाकून आमच्या कासना गावाजवळ आली. काय करायचा? कासना गाव कसा जाईल? कासना गाव गोडाऊन मध्ये गेला. अविनाश सरांची धन्नू ब्रिजच्या खाली वाशिंच्या. आणि अविनाश सर कुठे आहेत? आणि अविनाश सर पुढे गॅरेजला, गॅरेजला, गॅरेजला.
दोन बाटला माझा नेऊन तिथं टाकलं की पटकन टर्न फिरव, टर्न फिरव.
आईला मट्यास आणलायस तुम्ही पण.
स्कूटीवाल्याला बोलवले, स्कूटीवाल्याला बोलवले.
मग काय
हे सगळं दोन बाटला टाकायला.
हाय केला पण त्या गाडीतला दिसला नाही.
किती जिंकला ना ती?
50 रुपये तुला दिलं ते 50 रुपये ते दिलं तेच जिंकलो.
मला 50.
आणि पा ओ ना पा हा
तेच का? पण ते जिंकलं नको ना बोलू, ते माझ्या खिशात आलं म्हणजे मी जिंकलो.
हा म्हणजे तूच जिंकला, ते तुझंच पैसे होते, तर तू जिंकला तर कोण जिंकला?
मागं बसून जिंकलाय.
चला केस कापाला काय टाकायचं का बाटलं
मला दोन बाटल्या न्या ना.
द्यायला कुठं नाही अजयत पण ते.
कुठं माहितीये का? आपले नाना नाही तो त्या साईडला बिअर शॉप आहे तो.
इकडं बघ, अय इकडं बघ, इकडं बघ. आम्ही केस कापाला आलो, केस कापाला मोकाट फिरायला नाही आलो.
भावाचं दोन बाटल्या टाकल्या तुम्ही का मोकाट नाही होणार का?
अरे 20 अर्धा मिनिट इथं थांबवलाय ना, अर्धा तास विचार पण करी नाही.
अरे पण अर्धा तास झाला ना, अर्धा मिनिट, अर्धा तास झाला इथं जाऊ. ऍक्च्युली गोऱ्याचा काला झालो ना, मग काय कामा करतो.
ब्लॉग तू 1.5 घंट्याचा बनवणार आहे का?
नाही नाही
मग
4:30
परडे ना.
ते 1.5 घंट्याचा असा सगळा बदलापूर
मंगाशी नड्डा दुखत होता ना, आता व्हिडिओ आहे, व्हिडिओ मध्ये तर नड्डा नाही दुखत,
आता आता तिथे साक्षी म्हणला आता ब्लॉग चालू तोंड मस्त कसं समजलं बाई.
असंच आहे ना. नाही नाही माझा तोंड बांधूनच राहायला लागतं थोडासा.
बघितलं
बरं ना,
तू बोललो भाजीच ना बोललो. ते काय बाबा शेट माणसं आहे त्यांना काय उठलं सुटलं चाललं मेकअप करायला, चेहरा धावाला, चेहरा पुसाला.
लास्ट ठेव, लास्ट जिंदगीत कधी केस कापून घेऊ आमच्या आधी मोकाटी.
काल काल सगळा मेकअप करून आला याला पालिशी बघ.
तेच का पण म्हणजे माझं नियोजन असं आता 15 दिवसात परत गणपती
मग नियोजन तुझा, तू आता नियोजन ना कॅल्सी तुझी आग लागो तुझ्या कॅल्सीला द्या.
नियोजन आहे बघ, अर्धा तास थांबला मी त्याला नियोजन करतो. ये संतोषाक आला, संतोषाक आला का सोन बघ, संतोष आलके, संतोष आलके.
कुठे? थांब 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 थांब, आता आता शिवा बघा दे. संतोष नाना
लगेच नी थांबू नको,
लगेच चल, टाइम पास करू नको.
आलाय तसा आणि लगेच
अरे संतोष नाना निघ चाल.
लगेच.
कापालाच निघायचं आम्हाला, पण निघताच येणे ना. कसा काम आहे आमचा गाववाल्यांचा.
आव्याला सगळे रिक्षावाला भेटतात, टू व्हीलरवाला भेटतात, फक्त बाटलावाला जाईल अजून.
आम्ही फॅन्स आहे एकदम कडक.
असं आहे का?
हा चला धन्यवाद.
नेऊ का?
चला चला.
चला या.
पहिल्यांदाच आल्याला नंबर लागलाय, जरा बरा वाटला. काप लवकर, खास आकर्षण जायचे आम्हाला कुठेतरी. ठेवू का इथं? देशी येईल पटून परत. बरा वाटला जरा लवकर नंबर लागल्याबद्दल. आपली व्हिडिओ अजून आली नाही रे ती.
कधी लावतो व्हिडिओ?
अरे ती बाजारातली जी शूट करायची होती ना आव्याची ना माझी, ती शूटच करायला टाइमच नाही भेटत. तो जातो बाटल्यानं, मी जातो कामावर. आता पण इथे केस नाही कापलं का चाललो कामावर. काय करशील सांगतो, काम पहिले बाकी नंतर. काका बरेच ना?
जितू बाय, how do तुला असा घ्यायला लागेल मला. बाकी काय म्हणतो? खाऊन पिऊन फुगत चाललाय रे निसता. हा.
त्याला घे, त्याला त्याला विमलला घे, विमलला. लांब आहे, लांब आहे.
कोण आहे विमल?
तो नितीश मेडिकलवाला. यो यो हा आहे ना, हा अर्धा डॉक्टर आहे.
हा.
हा अर्धा डॉक्टर आहे का मेडिकल मधला. सर्व लोकांना जे लागणाऱ्या वस्तू हा पुरवतो.
तो तिथून काय बोलतो काही नाही समजा. केस कापलं कसं दिसतो तिकडून? बरोबर दिसतो. बाय करा. असंच बघत राहा व्हिडिओ, अजिबात गॅप नका टाकू. जाऊ का?
हा, या ना आपल्या ब्लॉग मध्ये त्या भाऊला बघ आपल्या.
असा करा, असा असा केला तरी पण आला ब्लॉग मध्ये डायरेक्ट.
हा.
चला, केस कापून झालं एकदम व्यवस्थित. म्हणजे दिवस सुटला आपला आजचा. लवकर आलो पहिल्यांदा, लवकर नाही लेट येऊन पण पहिल्यांदा लवकर नंबर लागलाय, नाही ते 12 महिने गर्दी असते.
नाही आपला
धन्यवाद हा. पैसे मारो ना. चला बघत राहा.
आपण श्रावण आहे काय? हा.
अरे मी सांगता थोडी तरी ठेवू ना. अरे त्याच्यानंच कोथिंबीर, त्याच्यानंच मिरच्या, त्याच्यानंच लिंबू, त्याच्यातच गोरावणे, त्याच्यानंच तोंडली. कसं काय माणसानी करायचा? घरी जाऊन ना निवडीत राहता का त्या?
अरे घरी बायकोसला काय काम आहे तुझ्या?
अरे ती शिवा देते ना तुझ्या नावान. त्या मोनूला काम धंदा नाही, एकच पेशंट बोलतो आका देतो. तो तिचा परत फोन आला, फोन आला, परत परत उचला लागत. बोलते काहीतरी सांगला असेल ना तू. बोल ना सज्जा. वहिनीसाठी एक गाणी, एक गाणी बोल ना. तो मगाशी पोरी तू. हो वहिनी आजारी आहे, मारली काय? नाही रे नाही, सच्याची काय हिंमत आहे मारायची. आम्ही असताना झोर घालायची डायरेक्ट सच्चा झोर. हे म्हणून झाला तुझा किती आला बिल?
फक्त 150 रुपये.
खरे 11 आणि 4 15 आणि 3 18 दे 250 असा आहे याचा हिशोब. <laughs> बाबा काय काय बनवलं बाबा. मॅगी, कच्ची मॅगी बनवले मग.
ती शिजवायला लागेल ना.
हा पोहे बनवलं. चहा कुठे? मला चहा दे ना मग. तू बोलते चहा पे ना पप्पू बोलते.
तो चा तिथं तो काय तिथंच आहे.
ह्यो इथं कपान चहा तुम्ही बनवले का? असा ओरिजिनल चहा आहे का?
ओरिजिनल का मग प्यालो प्याल कार्बन गल्ली भांडी.
खरी गरम गरम आहे एकदम. हा घे घे. बघला पोरीची माया आहे ती, चुटकी आहे आमची.
मॅगी बनवले, बिस्किट बनवलाय.
मॅगी बनवले, सगळा बनवलाय. असाच बारीक पोरांच्यात आता खेळायला लागतंय. इकडे बघ. चला 12:30 झालं आता, मस्त पैकी फ्रेश होतो.
आणि कामावर जातो. शॉर्ट व्हिडिओचा तर बस का झालाय आज. शॉर्ट व्हिडिओ होईल अशी गॅरंटी नाही वाटत. मग रात नाईटवरून आलो ना तिकडून 11 वाजता, 11:30 वाजता मग नाईटला शूट करीन. आणि उद्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओ 100% टाकेन. सो इथेच ब्लॉगचा एंड करतो. झाला आपला दिवस संपला. ड्युटीवर चाललो म्हणजे दिवस संपला. ड्युटीवर आपण काही शूट करू शकत नाही. हीच व्हिडिओ आता मला 1-1.5 तास आहे, तर मी पटकन एडिट करतो ना अपलोड करून देतो. संध्याकाळी ती ओपन होईल. सो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. Bye bye. आणि आमच्या आईला पण भेटा. आई मागं बघ. हा चाल. कपडा धुई घेतल्या ना आईनी. आणि इकडे हिने भांडी कशी घेतल्यात. आणि आमचे बाबा आराम करतायत. आणि मी आता मस्तपैकी आंघोळ करून कामावर जातोय. सो आमचा असाच रुटीन चालू असतोय. सो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. Bye bye.